मित्रांनो, ही गोल्डन सीताफळाची बाग आणि गोल्डन सीताफळ महाराष्ट्रात फार बदनाम केले जात आहे, कारण आपल्याला गोल्डन सीताफळाची शेती कशी करायची तेच माहीत नाही. तुम्ही बघू शकता आजचं हार्वेस्टिंग बघा, बघा किती. कोणी म्हणतात आमच्या सीताफळाला फळं लागत नाही, कोणी म्हणतात सेटिंग होत नाही. आणि इथं आमच्या इथं एका एका झाडाला 300-300 प्लस फळं लागत आहेत आणि एकाही फळात अळी होत नाही. मित्रांनो, आपल्याला टेक्नॉलॉजी मान्य करावी लागेल. टेक्नॉलॉजी म्हणजे केमिकल नाही. केमिकलचा भरपूर स्प्रे घेतल्यामुळे आपल्या सीताफळात अळ्या पडणार नाही हा गैरसमज आहे, कारण की ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जी आहे ते तुम्हाला त्याचं अनुसरण करावं लागेल, त्याच्याशिवाय गोल्डन सीताफळाची शेती करणे शक्य नाही. बऱ्याच यूट्यूबला फेसबुकला मी व्हिडिओ पाहतो की महाराष्ट्रातील शेतकरी शेकडो एकर गोल्डन सीताफळाचे बागा काढून टाकत आहेत आणि आम्ही थोडंसं गोल्डन सीताफळाच्या शेतीमध्ये चेंजेस करून गोल्डन सीताफळापासून उत्कृष्ट उत्पादन घेतलेलं आहे. बघा, आजच माल काढला आणि चढ्या भावात तो विकतोय आणि समोरच्या माणसाला गॅरंटी देतो की याच्यात एक पण अळी निघणार नाही. मित्रांनो, त्याचं कारण असं आहे, चला मी तुम्हाला त्याचं कारण सांगतो आता, की जेव्हा छोट्या आकाराची फळे असतात तेव्हाच त्याला बॅगिंग करणे. जर एक फळ, एका फळाची कॉस्ट जर तुम्हाला 50 रुपये भेटत असेल तर 50 रुपयाच्या फळाच्या मागे 1.5 रुपया खर्च करायला काही हरकत नाही. बघा, आमच्या प्रत्येक फळाला अशा प्रकारे बॅगिंग केलेलं असते. ही बॅग काय करते की फळामध्ये फळमाशीचा जो प्रादुर्भाव आहे, ज्याचा डंख मारतो फळमाशी आणि याच्यामध्ये अळ्या पडतात, तो प्रादुर्भाव याच्यामध्ये होत नाही. बघा कशा प्रकारे आम्ही याला बॅगिंग केलेलं आहे आणि फळाची साईज तुम्ही पाहू शकता की फळाची साईज जवळपास अर्धा किलो पाऊण किलोच्या आसपास आहे.
आणि असे शेकडो फळं आहे की ज्यांना आम्ही बॅगिंग केली. बघा, तुम्ही इकडे पण बघू शकता, ह्या सगळ्या बॅगिंग केलेल्या आहेत. आणि नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करून अशा प्रकारे तुम्ही गोल्डन सीताफळाची शेती करू शकता. बघा, तुम्हाला वाटत असेल की बघा फळाची साईज आणि याच्यामध्ये एकही अळी दिसणार नाही, कारण की या सगळ्या या फ्रूटला बॅगिंग केलेली आहे. बॅगिंग केल्यामुळे काय होते की जी फळमाशी असते ती फळमाशी फळावर बसत नाही आणि त्याच्यामध्ये आपले अंडे देत नाही आणि त्या कारणाने काय होते की फळात अळ्या पडत नाही. बघा, 0.75 किलोचं फळ आहे, तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे माझं प्रत्येक मित्रांना म्हणणं आहे की गोल्डन सीताफळाच्या बागा तुम्ही काढू नका, कारण की त्याच्यावर एक साधा सोपा पर्याय आहे. बॅगिंग जर तुम्ही केले, 50 रुपयाच्या फळासाठी जर 1.5 रुपयाची बॅग वापरली तर तुमच्या फळावर अजिबात फळमाशीचा त्रास होणार नाही आणि तुमचं फळ व्यवस्थित राहील. कारण की मी जवळपास 300 फळांना बॅगिंग केलं होतं आणि माझ्या 300 फळापैकी एकही फळामध्ये फळमाशी आढळली नाही आणि कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये फळमाशी किंवा फळ खराब होणे, फळात अळ्या निघणे अशा प्रकारचा कुठलाही प्रादुर्भाव त्याच्यात जाणवला नाही. मित्रांनो बघा, किती मोठे मोठे जे फळं आहेत ते मॅच्युअर्ड झालेले आहेत. आणि ही माझी एक आज 30 किलो फळाची ऑर्डर आहे एका ठिकाणी, ती मला पोहोचवायची आहे आणि मला खूप चांगला रेट याच्यामध्ये मिळालेला आहे. परंतु ज्या फळाला बॅगिंग केलं तेच फळं आमच्या इथं घेण्यात येतात. जे फळं मोकळे आहेत, त्याच्यामध्ये अळे आहेत, ती फळं कुणी घेत नाही. आणि बॅगिंगचा रिझल्ट तुम्ही बघू शकता, हे जे सगळं बॅगिंगचा रिझल्ट आहे, ह्या ज्या बॅगा तुम्हाला दिसतात, इथं जे खाली तुम्हाला फळं तोडलेले दिसतात, या एकाही फळातनी अळी दिसणार नाही. आणि गोल्डन सीताफळ खूप महाग विकल्या चाललं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की गोल्डन सीताफळाचा मी रोजच फेसबुक, यूट्यूबला पाहतो की बरेच महाराष्ट्रातील आपले जे मित्र आहेत ते गोल्डन सीताफळाच्या बागा काढून टाकत आहेत. तर याच्यासाठी बॅगिंग करून तुम्ही फळमाशीच्या प्रादुर्भावापासून वाचू शकता आणि आपला बगीचा काढण्याची काहीच आवश्यकता नाही. अधिक माहितीसाठी मित्रांनो मी समोर अधिक पुढील व्हिडिओ बनवील. धन्यवाद.